नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली सदोतीस क्विंटल, जास्तीत दर आहे आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी अवकालेली चार क्विंटल, जास्तीत दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली सहाशे क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली दोनशे चार क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात.